पाहणाऱ्यांकडे.
व्हिडिओ घेतला का? घेतला. तुमचा घेतो ना. हो सर, सर इथं उभे राहा एक मिनिट, तिथं उभे राहा ना.
अहो काय तुम्ही म्हणजे कलाकार आहे, कलाकार बरोबर माझा घे पुढं उभे राहा 2 मिनिट.
माऊली जय हरी. कधीपासून आपण ही रांगोळी काढताय आता?
4-5 वर्षापासून आहे ते.
बरं, 4-5 वर्षापासून. आता जी रांगोळी आपण काढली, दादांची निरपेक्ष सेवा आहे.
निरपेक्ष सेवा दादांची.
आणि तुम्ही जे आता हे दातली इथे रिंगण सोहळा येणार होता, तर या रिंगण सोहळ्यासाठी ही जी संपूर्ण आकर्षक रांगोळी आता तुम्ही काढली, किती वाजता ही रांगोळी काढायला सुरुवात केली तुम्ही?
आता मला पाऊण तास झाला काढताय.
पाऊण तास झाला. पाऊण तासापासून तुम्ही रांगोळी काढताय का? अरे वा, छान. अत्यंत उत्कृष्ट प्रकारे दादांनी रांगोळी काढली. हे बघा, इथं आलेल्या सर्व भाविकांचे, वारकरी भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. आणि इथून जिथून अश्व जाणार आहेत त्या अश्व रिंगणाची रांगोळी या दादांनी काढली. आपल्यासमोर दातलीकर ग्रामस्थ आदरणीय एकनाथ बाबड सर सुद्धा आपल्या या रिंगण सोहळ्यासाठी इथे उपस्थित आहे. त्यांची भूमिका इथे हे सगळं रिंगण सोहळा करून आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. समस्त ग्रामस्थ दातलीकर, शहापूरकर आणि सर कोणतं गाव ते? केदारपूर, या तीन गावांची भूमिका या रिंगण सोहळ्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि हा रिंगण सोहळा या तिन्ही गावांमार्फत अतिशय आनंदात दादांचा घडून आणला जातो. तर दातलीकर ग्रामस्थांच्या वतीने सर तुम्ही या सोहळ्याबद्दल काय दोन शब्द आमच्याशी बोलाल?
हा अभिनव सोहळा आहे. विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आषाढी वारी पालखी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर मार्गस्थ होत असताना नाशिक जिल्ह्यातील या वारीतील पहिलाच रिंगण सोहळा दातली पंचक्रोशीमध्ये संपन्न होत आहे. या रिंगण सोहळ्याची तयारी सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून गेल्या 8 ते 10 दिवसापासून अतिशय सज्जपणाने होत आहे. आणि हे करत असताना या रिंगण सोहळा संपूर्ण जिल्हाच नव्हे, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर भारतात, जगापर्यंत या रिंगण सोहळ्याची प्रसिद्धी गेलेली आहे. आणि म्हणून हा रिंगण सोहळा अतिशय भव्य दिव्य व्हावा आणि भविष्यामध्ये रांगोळी धन्यवाद धन्यवाद महाराज.
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय.
माऊली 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 माऊली.